एवढ्या नीच लेवलचे आहेत ना, हे हात कोणीच पार करू शकत नाही. एवढ्या नीच लेवलच्या कमेंट आहेत, याच्यामध्ये वादावाद वादावाद झाले असते. बघितले का व्हिडिओ?
हो बघितले, खूप छान व्हिडिओ आहेत तुमचे.
आता पाला कसं चॅटिंग मध्ये घुसले नंतर दोघांचं कसं झाले.
याचा घेतला तो पाय कोणता ऍपलचा घेतला, यांनी का रेट बघला नाही.
ऍपल.
हा, हा. न- नंतर बिल द्यायला गेले, अरे बोलतो तुम्ही त्या दिवशी कितीचं दिलं? मी दीडशे रुपयाचा. अरे बोलतो तीनशे ऐंशी रुपये बोलतो.
अं, सॅमीच्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा नारळी पौर्णिमेचा सॉन्ग.
लवकरच येणार आहे.
हा लवकरच सर्वांनी शेअर करा आणि काय कमेंट वगैरे करा कसं.
येणार आहे. प्रेम द्या. ए के मोबाईल कमी बघायचा ना, याचं लक्ष मोबाईल मध्ये होता म्हणून हे उभरा पारले. ते कुठे चैन घालून जिमला आलेस तू? केसा विसा बघ बाईनी. दाढी नाही शाता वाजेल तर चिकोल तर नव्हता भरला केसान. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गायचं जिमला आलोय, जिमला आलोय तर जरा पोरा ते जे दिवशी कालच्या ब्लॉगमध्ये ते ज्यांनी माल घातले त्याला जरासा पिसलं होतं ना, त्याला आल्यापासून जाम पिसलं होतं आणि जाम पिसलं होतं. तर आता आपण आहे ना आपल्या जिममध्ये जाऊ, जिममध्ये जाऊ ना मग त्याची थोडीशी मजा घेऊ. आणि कालचा ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे मी आता जिम वर्कआउट करतोय, वर्कआउट करून झाल्याच्या नंतर तुम्हाला तो कारण सांगेन, मग तेव्हा तुम्हाला पण समजेल का नाही याच्यामध्ये सॅमीची चुकी नाही म्हणून. शा आपण बिन मी तर आले तुम्हाला सांगतो ना, तुम्ही बघता मी कोणाला घेता ब्लॉगमध्ये तरी नाही, मी माझा मी ब्लॉग बनवता किंवा नाही पण बनवी, पण बिन फुकट कशाला कोणाच्या नादी लागायचा, गरजच नाही ना. तुमचा तुम्ही करा, माझा मी करता. तर चला जाऊया आपण आता आपल्या जिममध्ये. चला गाईच, आमची मॅमला घेतली नव्हती मी ब्लॉगमध्ये. तर चला good morning.
Very good morning.
Very good morning. मी काय बोलतो, सॉन्ग चालू आहेत का?
सॉन्ग बंद आहे.
बंद आहेत ना? मग सध्या थोडंसं बंदच ठेवा.
बंद आहे. हो चालेल, ठीक आहे.
हा ओके.
ओके.
तर चला गाईच, सॉंगच्या मुळे थोडासा जाम प्रॉब्लेम होता. आता मला आता बोट लावायला लागेल इथेशी. हे बघा, असा बोट लावला ना तर मग आपला ओके thank you. चला thank you. चला आता आलो जिममध्ये. बा जांभया देतो, यो यो जांभया देतो बाबा, काय भूक लागले काय? चला गाईज, आत्ता आत्ता मजा येईल, आत्ता मजा घेऊ. चला आमचे गाववाले बघा फुल जोरान येत आहे बाकी. तू कवा येत येतच कवा येस नाही येत.
एकदम मजे मस्त.
ए तुम्ही ब्लॉग बघला का तुझा? पाठी कशी पोरली, पाठी कशी पोरलीस? तेच आपटी होता ते कुदल कुदल भारी ना. अरे युट्यूबला टाकली तुझी व्हिडिओ मिनी Sammy kalan. हा बघ बघ कसा आपटी होता, नुसता आपटी होता. अरे चला भाई, गुड मॉर्निंग. हाय. अरे चिकना दिसत तू. ए, इकडे इकडं बघ ना, तिकडं बघून का तिकडं पोर आहे काय <laughs> तुझी इकडं बघत सपोर्ट दे नंतर. पण मी काय सांगता, त्या जाऊ दे. पण हे कुठं चालले, कुठं चैन घालून जिमला आलेस तू? केसा विसा बघ बाईनी. शा- दाढी नाही, शातावर गेला तेव्हा चिकोल तर नव्हता भरला केसान. <laughs> चिकलो केसान वाटते चिकोल भरलेला म्हणून बारीक करून ये. दाढी बिरी बघ ना, एकदम कडक भाई. नक्की सांग कुठे चालता? ए चालता कुठे सांग खरंच. पण त्या जाऊ दे ना. तो डबा कानाला आणले तो तुम्ही काल दाखवला तो. हा बाबा बाबा, वल वल वारवाचे. ए आमचा भाऊजा तरी आम्हाला माहिती नाही. काढणं सांगतो वलक बोलतो मी भाऊजा बोलतो. मा भाई काल ना आम्ही समजलं मा बघा का हाय थांबा, आमचे कालनांचा जावई बघा कसा जिम करतो फुल जोरात. बघा जावई बघा, बघ ना जावई. चला गाईस, आता आपण आपली आपला वर्कआउट करू, नाही तर ब्लॉग बनवित राहिला तो वर्कआउट होणार नाही. आणि आपल्याच गाण्याचा सॉंगचा शूट पण आहे, तर नक्की तो पण तुम्हाला दाखव. चला गाईस, अरे कुठं आला तू? अरे आज हे थांब ना, काम. अरे इकडे ना, काम ना भाई. तीन वर्ष झाला पोऱ्या जिम करतो. अरे तीन वर्ष झाला बघा गाईज जिम करतो, कशी बॉडी बनवले. ए आज येत आहे का गावात? कुठे येतं माहित आहे का शूटला? तू चालला का? झाली का तुझी? गाईस कोण पडला जिम मध्ये? कोण पडला जिम मध्ये? हा ए के मोबाईल कमी बघायचा ना, याचं लक्ष मोबाईल मध्ये होता म्हणून हे उभरा पारले. लय मोबाईल घेते, लय मोबाईल. हे दोघ जण नुसतं पलाता, नुसतं पलाता, इकडे बघ, इकडून तिकडून पलाता, इकडून तिकडून पलाता. अरे इकडे ये ना. ए, अरे पळू नका ये ना. यो यो ला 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 ला. आता इकडून पळत बाटली ठेवली. अरे पळून पळून किती पलाशील? कसा वाटला मग?
कस कसला काय?
पण तुझी बॉडी झाली म्हणून काय झालं? तिकडे मलंगगड तुला मा- मला माहिती आहे, तिकडे पोरी येतात, पोरा येतात, पब्लिक येतात, त्यांना बॉडी दाखवा लगे तिकडे सूर्य नमस्कार मारी होतास का?
काय काय ना काही प्रॉब्लेम करा.
आता खरा खरा बोल, आई आर्म्स दाखवासाठी लगे तुम्ही हाताची घरी घेतली का नाही?
काही काही बी नको बोलू म्हणत. कर, जेवला नव्हता का रात्रीने? हा नशीब डोका बिका ना फुटला. हा ये नाटकलास काय? परले ते परले कबूल बी येत. सोला का डोला नाही, चांगला तिसरा डोला यो. त्याचा त्याला असा झाले नाही, त्या त्याला असा झाले तो माणूस येतं कवा येतं कवा आणि मी बघता कवा.
तो माणूस संध्याकाळचे
हा तो संध्याकाळी पाचला येतो, उद्या पाचला येत जा, वाटलं तर ड्युटी चेंज कर.
हा ने मशीन उठून ने ना तिथे.
<laughs> अरे मालकरी आहेस ना, सुधार ना जरा, सुधार ना. <laughs> चला गाईज, आपण सॉन्ग बंद करायला सांगितलेले ना, आता सॉन्ग लावायला सांगू. हा अरे सांगायच्या आधीच लावले तुम्ही, तेच सांगायला आलेलो का लावा आता गाणे.
हो, गाणीच लावते आता.
मस्त आज गुरुवार आहे, स्वामींचे गाणे लावा एकदम टकाटक.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हा
ओके.
मॅडम गाणी बंद करा ना दोन मिनिटं.
हा, एक मिनिट. ओके.
ओके, बघितले का व्हिडिओ?
हो बघितले, खूप छान व्हिडिओ आहेत तुमचे आणि तुमच्या बाबूचे पण व्हिडिओ खूप छान आहेत. मी सबस्क्राईब पण केलाय, लाईक पण केलाय तुमचा व्हिडिओ, खूप छान आहे.
<laughs> तुम्हाला वाटलं असेल ना एवढे दिवस काय बनवतो हा.
राईट, मला असं वाटलेलं की म्हणजे मला माहिती नव्हतं ना, आज तुमच्याशी बोलल्यानंतर मला माहिती पडलं की कसं काय आहे, तुम्ही सगळं मला दाखवलं.
<laughs>
मला खूप आवडले तुमचे video, really. हा, खूप छान आहे.
Thank you thank you. <laughs>
<laughs>
चला गाईज, आता आपण निघूया आपल्या घरी. सर बाय बाय. भाऊजा भाऊजा आता तुझा सासराच रोज ब्लॉग बघताय का? घरात सगळी बघता द्यावी, विमानाना विमानाना सगळी.
चांगली गोष्ट आहे ना मग.
आता भेटल्यावर सांगेल बघ फुलचंद नाना मला.
चल.
चला, मला यांची मजा यायची दोघांची. त्यांचं क चालले आणि तवशा चॅटिंग मध्येच घुसले ते दोघा.
ते बघ, ते बघ.
हे बघ हे बघ कसं चॅटिंग मध्ये घुसल्यान बघ दोघं जण. चला यांचे क विषय क विषय आता पाला कसं चॅटिंग मध्ये घुसले यांचं दोघांचं क चालले क विषय क तुमचा मला तरी सांगा, क्लिअर करा यो विषय.
तुला मी आम्ही सांगू नाही शकत.
हा गंभीर परिस्थिती आहे का तुम्ही? त्याच्यामधून तुम्हाला बाहेर काढू का त्याच्यामध्ये अटकू?
सांगू नाही शकत आपण तुला.
ए बाबा मला नको, माझा ब्लॉग पण होतील.
हा, पण तुम्ही अहिल्यापासून, मी यांना अहिल्यापासून बघता, ते कोपऱ्यान दोघं बसवत, हे कोपऱ्यान बसत होतं, त्याच्यानंतर इथं आता तिथं शिन तो बघ, तो बघ, गेला गेला गेला. काहीतरी गदी गाढवाच्या अंगावर गदी येईल असं वाटतं, कारण की जो पोरगा रोज अहिल्यापासून जिमचा पैसा वसूल करणारा पोरगा आज मोबाईलमध्ये घुसले पूर्णपणे. काही खरा नाही, काही खरा नाही. रामकृष्ण हरी. चला, काम नाही, आम्ही निघतो. उद्या माझा शूट आहे, जास्त काही करणार नाही आज जिम. हा चला तर चला गाईज, आपण चला आपल्या आपण घरी जाऊया आता. चला हो सर, चला
अरे भाई चल ये ये.
निघतो आम्ही. चला गाईज, आमचा भाऊजा बघ कसा हसत भाऊजा.
चहाला चांगली मजा येते आज तुला.
चला गाईस, तर जिम वरून आलो. जिम वरून आल्याच्या नंतर फटाफट फ्रेश झालो, कपडे इस्त्रीला घेऊन गेले, कपडे वगैरे घातले आणि आपण चाललोय आता आपल्या सॉन्ग शूटला. इथे महाराजावरती आलेलो, चहा वगैरे पिला. आज दूध अंडी वगैरे केली नाही खाल्ली मी, कारण जाम घाई होता मला म्हणून. आणि हा तो ब्लॉग बनवायचा तो कारण, त्याचं कारण तुम्हाला मी आता सांगतो. चला, माझ्या सॉन्ग मध्ये काम करतात पोरी, त्यांना ही लोक भडकवतात का याच्यासोबत काम नको करू, हे नको ते नको करू, तो एक कारण आहे. प्लस माझी माणसं माझ्याजवळ येतात, कोणता बी नवीन व्यक्ती असू दे, माझा माणूस असतो तो, बरोबर, त्याला माझ्यापासून लांब करतात, तो एक कारण. काय गरज आहे? प्रत्येक जण प्रत्येकाच्या जागेवर आहे, मी माझ्या जागेवर आहे, तुम्ही तुमच्या जागेवर आहे. माझ्याबद्दल भडकवायचा काही संबंधच येत नाही ना कोणाला, काय गरजच नाही ना. दुसरी गोष्ट, तो कमेंटचा विषय झाला. तुम्हाला दुश्मनी करायची आहे, तुम्हाला दुश्मनी ठेवायची तर तुम्ही कमेंट मला करा. माझ्या इन्स्टा पण आहे, माझा युट्यूब आहे, तुम्ही मला कमेंट करा ना. हा, आज ज्या मुलीला कमेंट करतात, तिच्या मुलीला कमेंट करतात, हा मुलीला पण कमेंट करतात, मुलीच्या बहिणीला पण कमेंट करतात, मुलीच्या भावाला पण कमेंट करून भावाला पर्सनल मेसेज करून माझ्याबद्दल घाणघाण प्रकारचे मेसेज करतात आणि घाण प्रकारचे मेसेज करून तिच्या भावांना बहिणींना सगळ्यांना भर करतात. प्लस गोष्ट आईला पण. आणि कमेंट बघाल ना, कमेंट एवढ्या नीच लेवलचे आहेत ना, हे हात कोणीच पार करू शकत नाही, एवढ्या नीच लेवलच्या कमेंट आहेत. याच्यामध्ये वादावाद वादावाद झाले असते तर ठीक आहे, समोर समोरच्यांनी समजून घेतला. मी स्वतः कोणाकोणाचे स्क्रीनशॉट होते. आता अभिलाषा एक ती फ्रेंड मानायची, या चल फ्रेंड होतो आम्ही, आज तिला अभिलाषाला मी इकडे घेऊन आलो, या लोकांसोबत सर्वांसोबत ओळख करून दिली. ती स्वतः पण बोलते आज सॅमी मुले माझी सर्वांसोबत ओळख झाली.
चला कमेंट करतात, तिला डायरेक्ट बोललो आणि ती पण बोलली सॅमी तू माझा भाऊ बन, विषय संपला. मी बोललो तू जसा बोलशील तसा. मग ती आता आम्ही दोघा बहीण भावाचा नाता मानायला लागलो, बरोबर. लवकरच अशी जर वेळ आली बहीण भावाचा एक गाणं आला तर नक्की मी अभिलाषाला सुद्धा माझ्या गाण्यामध्ये घेणार आहे. पण तुम्हाला जर भांडण करायचं असेल समोर समोर येवा ना, भांडण करा ना. हे हिजडे धंदे नाही करायचे, तिकडून गोळ्या मारायच्या, गोळ्या मारायचे धंदे नाही करायचे. का तर समोर या, समोर येऊन तुम्हाला काय बोलायचं आहे, काय गोष्टी क्लिअर करायच्या तर समोर या आणि क्लिअर करा. हे फेक धंदे, फेक कमेंट करून माझं नाव खराब करून काही होणार नाही. मला गाणे भेटायचे ते भेटणारच आहेत, नाही भेटले ते मी स्वतःचे खर्चान करीन, पण मी करीन. भले दोन महिन्यान गाणी नाही आला, तीन महिन्यानं, चौथ्या महिन्यान गाणी टाकीन मी. आता पण माझे दोन सॉन्ग आलेले, एक गाण्याचं शूट झालेलं आहे, तो सुद्धा शूट झालेला आहे, आज पण माझा शूट आहे आणि उद्या पण मला एका ठिकाणी जायचं आहे. तर गाईज हे लोक अशी करतात, त्यामुळे मी ब्लॉग बनवला. आणि ही गोष्ट सात बारा उतारा सॉन्ग झाल्यापासून चालू आहे ती नाटकं. का त्याच्यामध्ये मला फेम भेटला, हा फेम तुम्हाला सर्वांना भेटलेला आहे ना, फेम फेम कोणाला नाही भेटला, मग त्याच्यामध्ये मला खाली पाडायचा प्रयत्न का करायचा? हा सर्वांना. आणि सात बाराचा सॉन्ग झाल्यापासून जी नाटकं चालू आहेत सगळी, फक्त सॅमीला खाली पाडायचा, सॅमीला खाली पाडायचा. सॅमी खाली पडणाऱ्यातला नाहीये. सॅमीची लाख इज्जत घालवली तरी सॅमी सोशल मीडिया सोडणार नाही. कोणाला किती नाव खराब करायचं अजून करा, फक्त पोलीस स्टेशनला जर सायबरमध्ये जर भेटला इन्स्टाची आयडी तर तुम्ही समजून जा का तुमचा बाराचा तेरा झाला का. पब्लिकला बी समजू द्या का सॅमीचं नाव का खराब करतात म्हणून. तर चला गाईस, यो कारण होता आणि भांडणं पण झालीच ते याच्यामध्ये. पण चला समोरच्यांना सम-, समोरच्यांनी पण समजून घेतला ना, समोरच्यांना समजून पण सांगितलं अशा काही गोष्टी नाही आहेत, असं काही नाहीये, विश्वास ठेव म्हणून. तर चला गाईस, आता मी जातो शूटला, वेळ झालेला आहे भरपूर. चला गाईस, शूटच्या लोकेशनला आलोय. पहिले मी माझ्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतो. गणपतीचं गाणं आहे बघा, हा लोकेशन आहे इथे बघा बंगला. हा इथे भरपूर बोलत शूट होतात आणि मी पहिल्यांदाच ऐकलं असं का भरपूर शूट होतात म्हणजे, आणि मी पहिल्यांदा आलो या लोकेशनला, पहिल्यांदा शूट आहे आपला. तर चला जाऊ आणि आपण आता शूट करू. गणपती बाप्पा मोरया, एकविरा माते की जय आणि ओम साई जय साई. चला मगाचपासून बसलेलो गाडीमध्ये आणि गाडीमधून उतरलो आता. पहिले आमचे सिंगर गावातले आदेश संते आणि तुम्ही यांना रोज आपल्या ब्लॉगमध्ये बघायचं, रोज नाही पण ज्या शूटला तिकडे शिन यो उमेश कोहली, केडी हे सगळे दिसताना. एक आपला प्रवीण शर्मा. ओके ना, शांत का झालेस? काही नाराजी आहे का चेहऱ्यावर? हे आणू का रेडबुल आणू का बाटली आणू? काहीच नको ना, नाराज नाही राहायचं भाई. हे बघा आवरी कलाकार टेन्शनच जायचं नाही, रास आहेत. मोहिनी ये, मोहिनी ये. <laughs> चला, यांचा शूट चालू होईल. मी आता ब्लॉग बंद करता, कारण की गाणी जर व्हायरल झाला तर आधीच संतेला यूज कमी भेटेल ना, मला जास्त भेटतील.
हा?
चला गाईज, उंबारला शूट आहे. दादाचा काम टाकून दादा आले शूट बघासाठी.
हो,
आणि इथे बघा, आपल्याला ऑरेंज ज्यूस घेऊन असे आले ऑरेंज.
पिशवीतून काढायला पाहिजे तुला.
पिशवीतून काढतो ना तू, टेन्शन नको जा, पिशवीतून बी काढू आपण. पण त्या दिवशी तर ज्यूस मागण पडला का नाही?
आता ते तुला माहितच नाही, रेटच बघला ना तुम्ही. किती झाले?
आईला.
साडेतीनशे, पावणे चारशे रुपये.
तीनशे ऐंशी रुपये.
कच्चा ज्यूस.
अं, ते ह्याचा घेतला होता पाय, कोणता घेतला?
ऍपल.
ऍपलचा घेतला. यांनी का रेट बघला नाही. हा का?
डायरेक्ट घेत.
हा ना, नंतर बिल द्यायला गेले, अरे बोलतो तुम्ही त्या दिवशी कितीचं दिलं? मी दीडशे रुपयाचा. अरे बोलतो तीनशे ऐंशी रुपये बोलतो. आवड भाऊ, मी पिऊन घेतला. हा?
बंटी, आता मला काही माहित नाही. अरे पण ज्यूस भारी बनवता, प्युअर ना, प्युअर
प्युअर प्युअर, यो पण प्युअरच ना, प्युअरच.
अरे पण पैसे असतील तर तर असेल ज्यूस.
हा,
प्युअर. अरे
पण आपण कुठल्या प्रमाण असो, दीडशे दोनशे.
यो सत्तर रुपयाचा पण प्युअर. हा, ऍपल पाहिजे, ऍपल.
अरे मला वाटलं वल बरं एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये ऍपल पाहिजे.
ऍपल पाहिजे बोलतो. ऍपल बिल द्यायला गेला ना तेव्हा ऍपलच झाला.
ऍपलच झाला. अरे काही ना, जाऊ दे, असं काही नाही.
मग असं वाटतं झाडं लावली असती तर बरं झालं असतं काय.
हो,
हो, हे बघा, हे बघा, ज्यूस आणले. यो बघा, आता पिऊ आपण. चला ज्यूस पिऊ.
बिना एसीचा काय बसली पण.
आता पण गेली.
नाही.
चला गाईच, लवकरच तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनल वरती दरवर्षी सनी संतेच्या चॅनल वरती सॅमी कलम बघायला भेटतं तुम्हाला, पण या वर्षी सॅमी कलमच्या युट्यूब चॅनल वरती तुम्हाला सनी संते बघायला भेटणार आहे.
प्रशांत
तो पण नारळी पौर्णिमेचा सॉन्ग आहे आणि सॉन्ग तर एकच नंबर गायले आहे. चाल जुनी आहे पण शब्द एकच नंबर आहेत. सनी ब्रो, कसा आहेस?
I bro, सॅमीच्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा नारळी पौर्णिमेचा सॉन्ग सनी सॅमी.
लवकरच येणार आहे, येणार आहे.
हा लवकरच. आणि सर्वांनी फुल शेअर करा आणि काय कमेंट वगैरे करा, कसं तुम्हाला गाणं आवडलं असेल तर नक्कीच
प्रेम द्या, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक. हा बनेल ना घेऊन.
सध्या एनर्जी नाही, काहीतरी पाजायला लागेल.
आता ज्यूस पिला मिनी बिन,
ओके आहे ना?
सगळा ओके.
चिकना नाचायचा आपल्याला नुसता.
चिकला ना दादा,
राहू दे, माझ्या असं.
नुसता चिकल, चांगला चिकल.
ओरस ओरस आणायला लागेल वाटतं का? चिखल आहे ना तिथे, गार्डन आहे ना तो काहीतरी, म्हणून ते तुला काला कपडा काय एवढा नाही समजणार ना.
हा हा, तेच ना. मग
काला मध्ये व्हाईट मध्ये व्हाईट आहे ना तुला, व्हाईट मध्ये होईल.
मी काय होता, तुम्ही ब्लॅक केले ना?
अरे त्याचा कुर्ता बोलतो उंदरांनी चावरला वाटतं.
तुमचं म्हणणं काय होतं, सगळे व्हाईटच घालायला पाहिजे होते का?
नाही, मी तर व्हाईटच असं मध्ये
ते बघ, कवर आणले बघ त्यांनी, स्टॉक आणले डायरेक्ट.
थोडंसं ना.
तो पण लाईट
इस्तारी वाल्यावले तर ना आणलं जाऊनच्या.
त्याला अरे सर्वे होते तिथे, सर्वे करता करता इस तरह जल्दी मारो जाने का.
चला गाई, चला गाई, शूट चालू आहे आणि शूट चालू असताना इथे आलेला आहे पाऊस. आता पाऊस पडतो तर सनी तिकडे नवरा झाले तो बघ. सनीला श- छत्री पकडाडी माणसं बघा किती आहेत. हा खरं तुला का बोललो लाईव्हला ऍड कर, लाईव्हला ऍड कर, तुला लाईव्ह समजत नाही की
काही नाही बघत.
अरे फोन येतो ना त्याला.
फोन येत ना. आणि का भिजला वाटतंय. हा
भिजणार नाही पाऊस बघ.
जायचं ना आपण उरणला नक्की जाऊ.
शंभर टक्के
चल दोन दिवसांत करू प्लॅन.
जाऊ ना बाई.
कोणलाच बरोबर नको जाऊ, एकटाच चल तू आणि मी.
एक
नाही तुम्ही नको.
तो मी रुपांश
हा चालेल, त्याला बी सुरका घेता. चल टॉपचा काम करू चल.
टॉपचा.
अं, बघू रविवारी जर कुठे जायचं नसेल ना तर जाऊ शंभर. मला तर असं वाटतं रविवारी शूट आहे माझा.
इथं सावाद लागेल.
झालं तुला फोन?
हो मामीच आहे ना आमची.
हा कोणचा? हा का
मामीच पण आहे वाटतं नाताला
याचा आलता का म्हात्रे?
नाही.
थांब मी त्याला फोन करू. मी गाईस तुम्ही बघू शकता आज गटारी आहे. गटारी निमित्ताने आज सनी संते गटारी गेलेला उंबार्ली गावामध्ये आले आणि पक्का चिखल गेले इथं सीन. ए सनी आवरा चिखल कोण करतं ग? थांबा तो फोनवर बोलतोय. ए सनी आवरा चिखल करत, चांगली गटारी खेळतोस तो आज. हे चालले का तुम्ही? आणि काय आवरे लवकर?
हम्म शूट आहे दुसरा.
मग तू आवरीच्या रील साठी आलता का?
नाही भेटतील ना तुला व्हिडिओ भेटेल, तुझा फोटो भेटतील, तुझ्यासाठी आलतो आम्ही खास.
अरे बाबा आई चांगली पोरं ती.
वा बाई.
कवा पण कुठं पण शूटला असू दे, जिथं पण लग्नांचे ऑर्डर कुठली बी ऑर्डर असू दे, पण पहिला ते मला शोधत येतात. मगाशी पण ते त्यांना वाटलं की मी गाडी नाव का नाही, ते आलतं मला शोधायला आलतं ते. पण मी पण त्यांची मजा घेत होतो काच लावून. मग त्यांनी मागचा दरवाजा उघडला म्हणून अक्का नाक लावले मी, काचलं तरी दिसलो ना तुला मी.
काल्या कसा केल्यास तुम्ही कसा दिसेल
काय करणार काल्या कसा असते ना तर हे बघ, हे गाडीच्या आरपार दिसला नसता बघ, दिसते का नाही?
पण तू मागची अशी काच लागेल.
हम्म, सगळ्या ती नाही पुढची पण तशीच आहे, फक्त त्या काल्या काचा गेल्या. चला गाईस, आणि हा चालला आता. हे चल बस झालं, रील बिल बनवत देत जा. तो एडिट लवकर नाही ते रे यो करून शा वैताग येतोय. यो सिद्ध्याच्या वरचा, यो सिद्ध्याच्या वरचा. चला गाईच, सनी संतेचा शूट झालेला आहे आणि आपला लाडका मित्र आणि मित्राचा आपला शूट झालेला आहे.
आमचे दोन्ही पण लाडके मित्र आहेत. फुल लवकर लवकर शूट करा आणि लवकर लवकर या भेटू.
हा
आणि लवकर सॅमीच्या चॅनलवरती गाणं येणार आहे का पुन्हा. आता माझे पण गाणं येणार आहेत. मी प्रमोशन करतो का यांचं प्रमोशन करतो, मी यांच्या चॅनलवरती माझंही प्रमोशन करतो.
कोळी गीत. हे तुझे शूटच्या दिवशी महिना बोलो ना ब्लॉग बनवायला.
लवकरच येणार आहे, येणार आहे नक्की. तुला पण तुला बोलवेन ना मी.
हा मा सनीचं प्रमोशन करू आपण.
चला प्रमोशन का गाण्यामध्ये घेऊ ना.
हा
चला बाय बाय, चला चला.
बाय बाय.
प्रशांत असल्या म्हणजे काय, जय हिंद जय महाराष्ट्र.
डेंजर माणूस आहे. चलो bye bye, best of luck,
यो पाहिजे प्रशांतला, प्रशांतला यो आणून ठेवा <laughs> चल दादा, तुम्ही बी चालले का?
best of luck. चलो
नाही, आपण तो पार्ट वेगळा आहे ना.
ते नारलीवर चरायचं आपल्याला. चला गाईच, आता आम्ही काय करणार आहे, आता मला तुम्ही सांगा कोण कोण दमला याच्यामध्ये?
जमलेला आधी आराम करून घ्या.
हा काही नाही, निव्वल चहा पिऊन आई पोट भरले, हसूच निघ नाही यांच्या तोंडांच्या.
राहू दे राहू दे. ही पाहुणी आहे, ही पाहुणी आहे गावांचीच. हा मग माहित नाही. हा चला, बाकी कोण कोण पाहुणी आहे याच्यामध्ये? बाकी सगळे आमच्याच गावांची आहेत, ती पाहुणी आहे. ओके ओके ओके, चला चला शूट करू चला. वहिनी तुझी पोर कुठे गेली? <laughs> ए नेक्स्ट टाइम तुला शूट मध्ये येऊ नाही. कोणी कमेंट केली तर एक माणूस गायब. पाय दुखतान जमा शाळेत जायला पाहिजे होतीस तू आज. ए कुठे आला ते? ए अन्या, ए अन्या, फोटो का रे दोन एक. चला गाईस, तर आता आम्ही निघतो. आम्ही आता इथून रजा घेतो. बाकी बघा आमच्या गावातला मलिंगा बघा कसा. भाई तो याचं नाव का ते प्रवीणच्या भावाचा, प्रवीणचा भाऊ बारका, तो मॅच खेळतो तो मन्या.
म्हणे
मन्या भाई डेंजर आहे काय मन्या, लय आपले व्हिडिओ व्हिडिओ बघतो. त्याला घ्यायचं रे एक दिवशी ब्लॉग मध्ये, पण तो लय डेंजर टॉमने मारील. आजच संत युट्यूब चॅनलचं नाव का तुझे
आदेश सांगते युट्यूब चॅनेलला.
आणि आपला गाणं गाव भरणार
आपलं गाणं आता एडिट होईल, त्याचा पडेल शनिवार रविवारपर्यंत पडेल, नक्की बघा.
नक्की आम्हाला सांग, फोन कर, शेअर करू मजबूत.
हा
आणि रील्स बनवले असतील ते आम्हाला कोलॅब कर.
हा.
तर चला गाईच, आता आपण जाऊ तिकडे चिखलान, त्यांना सगळीजणी नाचतान, त्यांना विचारू त्यांना कसा वाटला, म्हणजे आम्ही कसा दमवले, त्यांची थोडीशी परीक्षा घ्यावं, जास्त पण नाही. पण आता परत चिखलान जायला लागेल वाटतं. ए, आता मी बी माकन. हे बघा गाईच, याही बघा आज गटारी आहे ना, सेम गटारी असे का नाचल्यान. चला गाईच, मी काय सांगता, सगळ्या इकडे बघा ना, बाय बाय नका करू, तुम्हाला कसा वाटला त्या सांगा. का कटाला आला चिक? हा मग त्याच ऐकत होता. आमचे मुलं कटाला आला की कोणचे मुलं कंटाळा आले? आमचे मुलं कंटाळा आले का? आम्ही काही केलंच नाही तुम्हाला. ऍक्च्युली तुम्ही जेवूनच नाही आले म्हणून तुम्ही नाचत नाही. हा आम्ही खाला ना कांदा पावन च्या. <laughs> चला गाईज, बाय बाय. उद्या उद्या ब्लॉग बघा, उद्या ब्लॉग बघा. हा आ- पावसा लवकर ये. नको तुला येणारच नाही. इकडे थांब, इकडे चिखल उचल लवकर, उचल लवकर ना, तोंडाला लाव, मेकअप बिकअप पुसून आले. चला उद्या नक्की ब्लॉग बघा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. <laughs> चला आम्ही चाललोय आणि लवला गाणी मी.